काय निर्णय घेतला आहे, काय सांगा?
आज 39 वर्षाचा प्रवास या ठिकाणी चालू होता. अनेक जणांचा लोकसभा असेल, विधानसभा असेल, अनेक जणांना मी मदत केली. त्यांच्या विजयामध्ये खारीचा वाटा माझा असायचा आणि माझ्या विधानसभेच्या वेळेस सगळे राजकीय लोक एकत्र येऊन माझा विधानसभेमध्ये पराभव करायचे, कसं प्लॅन करायचे, तिकीट कसं भेटू नये हे जर प्लॅन करायचे, म्हणून मी आता फार कंटाळलो. त्याच्यामुळं एकच ठरवलं की आता कुठल्या पक्षात जायचं नाही, म्हणून शिवसेनेचा राजीनामा मी त्या ठिकाणी दिला. आणि या ठिकाणी मी आता इथून पुढं माझं राजकीय जीवन, माझी इथली मतदारसंघातली जनता आणि मी या पद्धतीनं काम करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांबरोबर मी काम करणार आहे.
दादा, आता या अनेक वेळेस तुमच्याबद्दल हे गोष्टी झालेल्या आहेत, त्यानंतर आता पुन्हा एकदा निर्णय घ्यावा लागतोय पक्ष सोडण्याचा, अपक्ष लढतायत, काय कशा पद्धतीने आता ही लढत असणार आहे, काय सांगा?
नाही, नशिबाने अपक्षच मला या ठिकाणी उभा केलं आहे आणि ह्यांनी सगळ्यांनी षडयंत्र करून अपक्ष म्हणून उभा राहिलो आहे. पण या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या पाठीमागच्या ज्या शक्ती आहेत त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आता थांबायचं नाही, आपल्याला लढायचं आहे आणि आपल्या नशिबाचं जर अपक्ष होऊन आमदार असेल तर आपण या ठिकाणी लढू. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघता की 100% या ठिकाणी विजय माझा होणार आहे, कारण मी ग्रामीण भागात फिरतोय, 100 ते 125 गाव आत्तापर्यंत शहरामध्ये अनेक ठिकाणी जाऊन आलो आहे. परिस्थिती आणि सहानुभूती एक वेगळी आहे किंवा एवढ्या दिवसाचा प्रवास ह्यांचा चालला आहे, प्रत्येक वेळेस अन्याय होतो, मग त्या पद्धतीनं सहानुभूतीसुद्धा आहे आणि एकदा देऊ आपण अनेक जणांना दिले असा सूरसुद्धा मला या ठिकाणी बघायला मिळाला.
ओके.